नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार वसंतरावजी बळवंतरावजी चव्हाण साहेब यांना भावपूर्ण श्रद्धांजली TV 125 MS news and business चॅनलतर्फे. वसंतराव चव्हाण हे एक धडाडीचे कार्यकर्ते तर होतेच. ह्याच्यापूर्वी ते दोन वेळेस आमदार होते. त्यानंतर आमदार झाल्यानंतर ही त्यांची खासदारकीची पहिलीच टर्म होती. काही दिवसाखालीच त्यांची जी प्रकृती होती ती थोडीशी खराब झाली होती. त्यांना हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. त्यानंतर त्यांना हैदराबाद येथे शिफ्ट करण्यात आलं. पण त्यांना मृत्यूशी अखेरपर्यंत त्यांनी झुंज दिली, त्यात त्यांना यश आलं नाही. त्यांना आमच्या चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. हा त्यांचा गाड्यांचा ताफा जो नायगावकडे जात आहे.